नाशिकमधील पेसा भरती उपोषण आंदोलनात या चिमुकल्याने वेधले सर्वांचे लक्ष. आदिवासी सतरा संवर्ग पेसा भरती उपोषण गेल्या एक ऑगस्टपासून सुरू आहे. बारा ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील तेरा जिल्ह्यातील आदिवासी समाज एकत्र येत उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी नाशिक येथील गोल्फ क्लब मैदानात आक्रोश मोर्चा काढत प्रशासनाला जाब विचारण्यासाठी जमले होते. या आंदोलनात महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आदिवासी बांधव जमले होते. यामध्ये एका चिमुकल्याने आपल्या बांधवांना पाठिंबा देण्यासाठी भर मैदानात जय आदिवासीचा नारा देत सर्वांचे लक्ष वेधले.
जय आदिवासी. एकदा एकदा, हा, एकदा एकदा, हा.
सध्या या चिमुकल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर साठी निलेश कासट, नाशिक. सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.